ही उमेदवारी जनतेने दे बहाल केलेली उमेदवारी आहे.
महिलांसाठीच ते त्यांची काम काम करण्याची इच्छा आहे.
आतापर्यंत कुठल्याच सरकारने हे असं केलं नव्हतं.
आतापर्यंत मी पाच वर्ष अगोदर पण निवडून आलेली आहे.
तेच या रिसोड शहराचा विकास करू शकतात.
हे आज पाण्याचा प्रश्न आहे, सहा सहा दिवस पाणी येत नाही.
कारण हे दोघं जर निवडून आले तर आमच्या गल्लीचा विकास होऊ शकते.
दिवसापासून या नगर परिषदकडे कोणाचंही लक्ष नाहीये. मला तर वाटते पहिली नगर परिषद असेल की एवढा अव्यवस्थितपणा या ठिकाणी आहे.
परिवर्तनाची गरज आहे.
ते घरात जाते सगळं पाणी आमचे.
ते आयच्या नसल्यामुळं आमचे सगळे घरात सर्प घुसतात.
बेसिक काम झाले नाही, जे पाहिजे होते तेच काम झाले नाही.
आतापर्यंत कोणत्याही पदावर नसताना त्यांनी आणखी भरपूर बरेच काही कामं केलेले आहेत.
काम अर्धे होतात, अर्धे राहतात, अर्धे पैसे खाऊन घेतात.
आणि आजही म्हणजे हजारो लोक वंचित आहेत शहरातले त्याच्यापासून.
नमस्कार मंडळी, मी गौरव देशमुख, गणित पारावरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता नगर परिषदचा आपण सिंदखेड राजा, देऊळगाव राजा याचा आपण नगराध्यक्ष कोण होणार हे आपण व्हिडिओमध्ये मागच्या आपण सांगितलेलंच आहे. आता आपण रिसोडच्या नगर परिषदमध्ये आलो आणि नगराध्यक्ष कोण होणार आणि सामान्य जनतेचं मत आपण घेणार आहे. तर हा व्हिडिओ आमचा नक्की तुम्ही पूर्ण बघा. धन्यवाद. महायुतीचे उमेदवार क्षीरसागर साहेब यांचे पुत्र आपल्यासोबत आहेत, किरणदादा क्षीरसागर साहेब. तर त्यांच्याकडून आपण मुद्दे घेऊया की बाबा काय आज पाच वर्षात ते करणार आहेत आणि manifesto त्यांचा काय आहे आणि सध्या जनतेसोबत ते फिरत असताना कोणते मुद्दे ते मांडत आहेत. दादा सांगा.
आम्ही सध्या ही निवडणूक दोन हजार पंचवीस ही विकासाच्या मुद्द्यावर लढत आहे. आमच्या नेतृत्वात आदरणीय बा माजी खासदार आनंदराव भाऊसाहेब तसेच आमचे नेत्या भावनाताई ह्या सर्व सोबत आहेत. भगवानदादा एक असं व्यक्तित्व आहे की जे रिसोड सर्वांना परिचित असल्या कारणास्तव ही उमेदवारी जनतेने दे बहाल केलेली उमेदवारी आहे आणि फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये आमचं दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस हे प्रामुख्याने जे विजन आहे, पाणी पुरवठ्यामध्ये चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची जी प्रलंबित योजना आख रखडलेली आहे हिला मार्गी लावणे, अंतर्गत भूमी विकास करा भूमिगत गटार योजनेच्या माध्यमातून सर्व सुविधा सोडवणे, तसेच उच्च शिक्षित आपल्या शाळा ज्या सुधारणा केलेल्या आहेत त्यामध्ये विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेमार्फत आपल्या नगरपालिकेला हँडओव्हर केलेल्या शाळा आहेत, या शाळामार्फत गोरगरिबांच्या मुलांना अत्याधुनिक सुविधा पुरवण्याचा आमचा मानस आहे. तसेच जे काही झोपडपट्टी लांब दूर वस्तीहून मुले शाळेत शिकण्याकरता येतात अशा मुलांना बसेस करून देण्याचा नगर परिषदेचा मानस आहे. त्यानंतर आमचा एक जे आपण की प्रलंबित असे प्रश्न जे प्रामुख्याने रस्त्याचे आहेत, काही प्रमाणात आता नवीन वस्त्या झालेल्या आहेत, पाणी पुरवठ्याचे आहेत, हे प्राकृताने आमचे मुद्दे आहेत. त्यानंतर आमच्या रिसोड शहरात जी गुंठेवारीची खूप मोठी समस्या आहे त्यामध्ये प्रामुख्याने आमचा जो झोपडपट्टी एरिया म्हणजे जिजाऊ नगर, माणुसकी नगर, पठाडे नगर आणि ह्या अंतर्गतमध्ये गजानन नगर, गजानन नगरमध्ये अशा बऱ्याचशा विकास गुंठेवारीच्या प्रलंबित योजना आज आम्ही माननीय श्री बावनकुळे साहेब महसूल मंत्री हे आज येत आहेत सभेला एक वाजता, त्या प्र प्रमुख त्यांच्यासमोर मांडणार आहे. आणि बरेचसे असे मुद्दे आहेत की जेणेकरून आपल्याला रिसोड शहराचा विकासाला या पाच वर्षात गती देण्याचा मानस आमचा आदरणीय भगवानराव दादा यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि हे रिसोड शहर पूर्ण त्यांच्यासोबत आहे. कुठल्याही प्रकारचा आमच्या मनात कुठलीही प्रकारची धास्ती नाही, काही नाही. आमचा एकतर्फी विजय आहे. यामध्ये सर्व रिसोड शहराचाच शहरासोबत आहे. त्यामुळे आम्हाला कसल्याही प्रकारची न भीती बाळगता आम्ही या निवडणुकीला पुढे जात आहे.
आता तुमच्यासोबत जास्त युवा दिसायला आपल्याला, तर रोजगाराचा काही मुद्दा आहे का?
हा हो आहे ना. रोजगारामध्ये हा तसा वंचितच जिल्हा आहे वाशिम जिल्हा, आकांक्षित जिल्हा आहे, ही सगळ्या बाजू आहे.
हो.
पण ही बाजू आता आकांक्षित नाव पुसण्याकरता आमचे नेते आदरणीय भावनाताई भाऊसाहेब, त्यानंतर त्या विधान परिषदेवर आमदार आहेत आता, त्याच्यानंतर माजी खासदार साहेब आता ते सतत पुरवठा म्हणजे पाठपुरावा करून मंत्रालयातून ह्या काहीतरी आकांक्षित जिल्ह्यासाठी बऱ्याचशा योजना इथे यावं आणि युवकांना रोजगार भेटावं ही त्यांची इच्छा आहे. आणि ते शंभर टक्के त्यांच्या आम्ही आमचे आम्ही सोबत आहेत. युवा वर्ग पूर्णतः सोबत असल्या कारणास्तव यालाही कुठंतरी बळ मिळणार आहे विकासाच्या, म्हणजे युवकांच्या रोजगारावर.
तुमचं मत म्हणा.
माझं मत एकच आहे की पब्लिक जे आहे सोबत या सर्वांच्या साक्षीने सर्व व्यवस्थित आहे.
आता क्षीरसागर साहेबांच्या सुनबाई आपल्यासोबत आहेत, सुनबाईच ना, सुनबाई आपल्यासोबत आहेत. तर महिलांसाठी काय मुद्दे आहेत? आता तुम्ही सोबत महिला बर बरेचसे आहेत, तर काय महिलांसाठी मुद्दे असणार आहेत समजा आपल्या नगराध्यक्ष झाल्यानंतर?
मी माझी ओळख सांगते सर्वप्रथम. मी भारती अरुण क्षीरसागर, माजी नगराध्यक्षा, भगवानदादा क्षीरसागर महायुतीचे उमेदवार, त्यांची लहान सून. आम महिलांच्या आत आ- जे महायुतीचे आपले जे सरकार आहे त्यांची स सर्वात जास्त म्हणजे महिलांसाठीच ते त्यांची काम काम करण्याची इच्छा आहे. तर आपल्या आपल्या ज्या शहरामध्ये मागास मागासवर मागास भाग आहे, स्लम एरिया आहे, ते तिथल्या महिलांना आम्ही रोजगार देण्याचा प्रयत्न करू. आणि जो आपला स्लम एरिया आहे त्या एरियामध्ये विक विकास काम करण्याची आमची आमच्या म्हणजे उमेदवाराची अ, पुरेपूर इच्छा आहे. तर आम आमची हीच इच्छा आहे की सर्व सर्व रिसोडकरांना आम्ही कळकळीची विनंती करतो की आपली महायुतीची सरकार वर आहे आणि रिसोडकरांनी महायुतीची सरकार निवडून द्यावी आणि आपला महायुतीचा झेंडा आपल्या नगरपालिकेवर फडकावा आणि आपल्या आपल्या रिसोडचा विकास होईल ही एवढी अशी आम्ही गवाही देतो भगवान दादा क्षीरसागर यांच्या वतीने.
तुम्ही अशी गॅरंटी घेता की बाबा छोटे मोठे जे लघु उद्योग आहेत ते चालू करणार महिलांसाठी?
आपल्या ज्या आपल्या ज्या सरकारच्या योजना आहेत त्या अंतर्गत ज्या महिलांसाठी योजना आहेत त्या आम्ही आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि आपल्याला महिलांना सक्षम करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
चल ताई, तुमचं काय?
आमचंही नक्कीच मत आहे की भगवानदादा क्षीरसागर यांना मतदान करून, भरघोस मतदान करून विजय करा आणि नक्कीच महिलांसाठीच हे सरकारच, बी जे पी सरकार किंवा महायुती सरकार, हे सगळं सरकार महिलांसाठीच. लाडकी बहीण योजना असो किंवा कुठल्याही योजना असो, त्या महिलांसाठी जास्त आरक्षण आहे. सध्या आरक्षण आहे, नगरपालिकेत आरक्षण आहे, जिल्हा परिषदमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के साठ टक्के आरक्षण द्यायले. आत्तापर्यंत कुठल्याच सरकारने हे असं केलं नव्हतं जे महायुती सरकार करायले. त्यामुळे नक्कीच महायुती सरकार बेस्ट आहे. भगवान काकांना नक्कीच निवडून द्या आणि जेव्हा निवडून येतील तेव्हा बघा एक चमत्कार दिसल आणि आम्हाला माहीत आहे की हा चमत्कार होणार, रिसोडमध्ये होणार, रिसोडचा विकास होणार, सौंदर्यीकरण होणार आणि उद्योग असो, कुठलंही क्षेत्र असो, या त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात भगवान काका जे करू शकतात, आतापर्यंत कोणीच नाही केलं, ते आपलं सरकार करून दाखवल आणि आम्हाला विश्वास आहे याचा.
धन्यवाद.
क्षीरसागर, वार्ड क्रमांक तीनची उमेदवार, शिवसेनेची महायुतीची. आजपर्यंत आतापर्यंत मी पाच वर्ष अगोदर पण निवडून आलेली आहे, आता पण येणार आहे. जे भग आतापर्यंत जे झालं नाही आपल्या रिसोड शहरामध्ये ते भगवानदादा क्षीरसागर हे माझे सासरे आहेत, हे आता हे करणार आहेत, यांना तुम्ही निवडून द्या. दोन कमळ एक धनुष्यबाण, हे सर्वांना मी सांगते की लक्षात ठेवा, याच्यावरच हे करा, प्रचंड बहुमताने यांना विजयी करा.
नमस्कार, मी भगवानदादा क्षीरसागर यांची मोठी सूनबाई आहे. त्यांना पूर्ण प्रचंड बहुमताने विजयी करा आणि रिसोडचा विकास करण्यासाठी हेच असे उमेदवार आहेत की त्यांना तुम्ही सर्वांनी निवडून दिलं पाहिजे आणि तेच या रिसोड शहराचा विकास करू शकतात असा पूर्ण रिसोडकरांचा ठाम विश्वास आहे.
आता काही सामान्य नागरिक आपल्यासोबत आहेत, तर दादा कोण होईल नगराध्यक्ष, तुम्हाला काय वाटतं?
बा भाजपचे भगवानराव क्षीरसागर हे, कारण काम आहेत, खाली वरी सरकार आहे, कामं आहेत, पाण्याचे हे योजना आहेत, याच्यासाठी दुसऱ्या लोक देऊन काही फायदा नाही होणार. त्यासाठी भाजपचे भगवानराव क्षीरसागर याला आम्ही वोटिंग देऊन हे जे करू.
काय म्हणजे काही कामं राहिले का असं वाटतं तुम्हाला, झाले पाहिजे ना आता पुढच्या पाच वर्षात होतील?
हे आज पाण्याचा प्रश्न आहे, सहा सहा दिवस पाणी येत नाही, हे घेऊन निधी आलेला आहे, मग याचं काम करायचं म्हणून भाजपला निवडून देणं आहे आपल्याला. हे दुसरी दुसऱ्याकडे लक्ष घालण्यात काही महत्वच नाही. हो, याच्यासाठी भाजप पण भगवानराव याला आम्ही निवडून देणार.
क्षीरसागर साहेब होतील नगराध्यक्ष.
हो हो.
तुमची कामं जे राहिलेले आहेत मग ते होऊन जातील का पूर्ण?
होऊन जातील. हो.
तुमचं काय मत?
बस तेच मत आहे माझं पण.
ते जे बोलले ते
हो.
आपलं ते जे हो, मग हे काय हो, बोलता येत नाही मग.
ते क्षीरसागर साहेबच नगराध्यक्ष होतील. आता सामान्य नागरिकांचे इथं मत किंवा क्षीरसागर साहेब नगराध्यक्ष होतील. तुम्हाला काय वाटतं कोण होईल नगराध्यक्ष?
आम्हाला वाटतं की भगवानराव क्षीरसागर यांना अध्यक्ष व्हावं आणि अशी इच्छा आहे की यशवंतराव देशमुख आणि विष्णुभाऊ कदम याला आम्ही निवडून आणू शकतो, कारण हे दोघं जर निवडून आले तर आमच्या गल्लीचा विकास होऊ शकते. पुढील जे काम आहे तर थकीत ते पूर्ण होऊ शकतात, कारण नळाला पाणी येत नाही चार चार पाच पाच दिवस, हे काम आमचं एक काम पूर्ण होऊ शकते.
याबद्दल जो इथं कचरा कोणी आणून टाकत असेल किंवा पलीकडे आणून टाकत असेल ते कचरा आपण इथं टाकणं बंद होईल.
हां हां
हो,
म्हणजे तुमचं मत आहे की बाबा क्षीरसागर साहेब नगराध्यक्ष झाले तर कचऱ्याचं व्यवस्थापन असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल मिटतील, तुमचं असं मत आहे?
सर्व मिटून जाईल. आमचे जे प्रश्न आहेत ते पूर्ण मिटून जातील. हो.
चालतं, धन्यवाद. तर आपल्यासोबत एक दुकानदार आपल्यासोबत आहेत, तर त्यांना आपण विचारूया की बाबा की नक्की कोण नगराध्यक्ष होईल, काय वाटतं कोण होईल?
नगराध्यक्ष फार चुरशीचा विषय आहे या ठिकाणी, परंतु बऱ्यापैकी एक सुशिक्षित उमेदवार समोर आहे. त्याचप्रमाणे एक मातब्बर पक्षाचा एक व्यक्तिमत्व या ठिकाणी उभं आहे, त्यामुळे लढत फार चुरशीची आहे.
आणि काय म्हणजे आता काय प्रश्न आहेत का तुमचे की बाबा प्रलंबित असं वाटतं तुम्हाला की ते झाले पाहिजे सॉल्व?
भरपूर प्रश्न आहेत साहेब, भरपूर प्रश्न आहेत. बऱ्याच दिवसापासून या नगर परिषदकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. पाण्याची समस्या आहे, पंधरा दिवसातून दहा दिवसातून एकदा नळ येतात. कचरा संचालन व्यवस्थित नाही आहेत. रहदारीचा प्रॉब्लेम इतका मोठा आहे रिसोडमध्ये की भर रस्त्यामध्ये तुम्ही आती वाढलेला अतिक्रमण पहा, जागोजागी असणारे गुरं पहा, समोर तुमच्या कोंडवाडा आहे, त्या कोंडवाड्याची कंडिशन बघून घ्या.
बरोबर.
कोंडवाड्याची कंडिशन पाहिल्यानंतर कोणाच्या लक्षात येईल की काय चालू आहे. असा बोकाळलेला भ्रष्टाचार, अव्यवस्थितपणा, मला तर वाटते पहिली नगर परिषद असेल की एवढा अव्यवस्थितपणा या ठिकाणी आहे.
ओके, तुमचं असं मत आहे की बाबा हे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह झाले पाहिजे, म्हणजे कोणी पण नगराध्यक्ष हो पण हे जे प्रश्न तुमचे मिटले पाहिजे, सामान्य जनतेचं असं मत आहे.
शंभर टक्के मिटले पाहिजे. या ठिकाणी पक्ष महत्वाचा नाही, या ठिकाणी व्यक्ती महत्वाचा आहे.
म्हणजे जो काम करेल तो व्यक्ती महत्वाचा.
बिलकुल बिलकुल, नक्कीच.
ओके, चालते, धन्यवाद. महाविकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार प्रभाग क्रमांक सात अ आणि सात ब चे आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांचं मत जाणून घेणार की ते नक्की पुढच्या पाच वर्षामध्ये त्यांचे काय असे मुद्दे आहेत की ते करणार आहेत आणि आता सध्या ते जनतेसमोर कोणते कोणते मुद्दे मांडत आहेत. सांगा ना तुमचे काय मुद्दे.
नमस्कार, मी महाविकास आघाडी पॅनलकडून उभा आहे, उबाठा या गटाकडून उभा आहे. परिवर्तनाची गरज आहे, परिवर्तन हे व्हायलाच पाहिजेत. सर्व कॅन्डिडेट आमचे न्यू आहेत, यंग जनरेशन आहे, त्यांना संधी मिळाली पाहिजेत. आणि आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार बाळासाहेब दादा देशमुख यांना यांनी दोन तीन वर्षाच्या अगोदर व्हॉलंटरी घेतली नोकरीवरून. त्यांना तीस तीस तेहतीस वर्षाचा त्या प्रशासनाचा अनुभव आहे आणि सुशिक्षित उमेदवार आहे. पूर्ण गोष्टीचं स्वतःहून ज्ञान असल्यामुळं त्यांना कोणाच्या मार्गदर्शनाची आवश्यकता नाही, ते स्वतःही निर्णय घेऊ शकतात, ते ते इतके अनुभव येतं. त्याच्यामुळं आमच्या महाविकास आघाडीच्या पॅनलला भरपूर मताने तुम्ही निवडून द्यावे, आम्ही परिवर्तन करू हे नक्की.
आता तुमच्या काय प्रभागातले काही प्रश्न आहेत का तुम्हाला वाटतील की बा ते राहिले आता तुम्ही ते नगरसेवक झाल्यानंतर मिटवणार सगळे?
प्रश्न तर आहेत, आम्हीच उभे पहिल्यांदा असल्यामुळे ते प्रश्न आम्हालाच माहिती आहे, कारण प्रश्न तर सगळे तशाला तसेच पडेल, धूळ खात पडेल गाव आहे आता आतापर्यंत. आम्ही काहीतरी नवीन व्हिजन घेऊन येणार, अनुभव येतं, सर्व सुशिक्षित कॅन्डिडेट येतं, त्याच्यामुळं परिवर्तन तर होणारच, ही ग्वाही देतो.
परिवर्तन होणारच. म्हणजे तुमचे आपले नगराध्यक्ष झाल्यानंतर तुमचे जे सर्व काही कामं राहिले रिसोडमधले ते नक्की शंभर टक्के होणार असं तुमचं मत आहे?
हो हो, जनतेनं आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावे आमच्यावर विश्वास करावे. सर्व कॅन्डिडेट आमचे सुशिक्षित आहेत, आमचा नेता सुशिक्षित आहे, आमचं व्हिजन मन चांगलं आहे. त्याच्यामुळे नवीन परिवर्तनाला वेळ संधी साधण्याची संधी द्यावी पब्लिकने.
तुमचं काय मत?
तेच
चालतं, धन्यवाद. काय समस्या आहे तुमच्या प्रभागात सांगा ना.
हमारी समस्या है कि हमारी गली सुधरना, रोड होना, नाली होना, खंबा होना, लाइन होना, पानी की व्यवस्था तो है, नल हो गई, दूसरी कोई प्रॉब्लम नहीं है. नाली का, रोड का ये प्रॉब्लम है हमको, दूसरी कोई बात नहीं है हमारे पास में.
नाली आणि रोड झालाच नाही कधी?
कधीच नाही झाला.
नाली, रोड आणि खंब्याचं याचं झालंच नाही कधी, प्रश्न मिटलाच नाही?
नाही नाही, दोनच टाकले नाही हे खंबे.
हा हा
हा, एक खंबा पाहिजे तिकडे.
इकडे पाहिजे.
हा, आणि नाली आणि रोड तो पाहिजेच.
हम्म. रोड पाहिजेच.
हा.
झालाच नाही अजून?
नाही, अजून झालाच नाही रोड.
मग काय वाटते, कोण होईल नगराध्यक्ष? करतील का नगराध्यक्ष झाल्यावर हे रोड करतील का?
आता पाहिन.
हम्म. हे आतापर्यंत झालाच नाही रोड?
नाही, आतापर्यंत रोड झालाच नाही.
हम्म, हम्म, हम्म. अजून काय समस्या वाटतात त्याच्यात, पाण्याची काही दुसरी?
पाणी आणि सगळं आहे इथं.
हम्म, हम्म. फक्त रोड नाही ना आपल्या
आणि रोड आणि नालीची पाहिजे आम्हाला. पच्चीस साल हो गए यहाँ आने को, ना नाली है ना रोड है, खंबे ये दो साल से आए हुए है.
कुछ भी नहीं?
कुछ भी नहीं था.
पच्चीस साल से भी कुछ नहीं हुआ?
कुछ नहीं था.
हम्म, हम्म, हम्म.
अब समस्या बस सख्त नाली और रोड हे पाहिजे आम्हाला.
हम्म. ते पाहिजे तुम्हाला.
हाँ.
पाणी कमी?
हाँ, पानी.
बरसात में पानी का कैसा?
ये पानी ये रोड से आता.
बस पावसात असल्या?
हाँ हाँ, तो ये रोड का त्रास बहुत है हमको, रोड पहले होना हमको.
म्हणजे पावसाळ्यात डायरेक्ट रोडवर पाणी तुमच्या घरी ते सगळं
ये इथं असा असा ते घरात जाते सगळं पाणी आम- आमचे. मग आम्ही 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 गरीब आहोत.
आयच्या नसल्यामुळं आमचे सगळे घरात सर्प घुसतात. गेल्या समजा आठ महिन्या अगोदर इकडं नाग निघलं होतं पाच फुटाचं. तिथं लेकरं इकडे लेकरं राहतात आमचे, हे खेळतात, हे करतात.
सहा.
पाणी असलं ना तो इच्छू काट्याचा आम्हाला लय तकलीफ आहे.
लय तकलीफ आहे ना आम्हाला. हा, हे समस्या झालीच पाहिजे आम्हाला आमची.
म्हणजे
आणि हे एवढीच गल्ली नाही, हे सगळे इथून तितकं जितकं हे गावठाणचं लेआउट आहेत ना तितकं कुठंच काय नाही. फक्त हे नळ तिथून तिथून आम्ही पाईप आणतो, आमचं बाहेर पाईपलाईन आहेत. आणि पाय इथंच याच गल्लीत दोन खंबे आणि पुढच्या गल्लीत दोन खंबे, बाकी दोन तिच्या पुढं गल्ल्या आहेत, तिच्यात खंबा नाही. आम्ही लोकांच्या घरावरून तार घेतो.
म्हणजे खंबा बी नाही इकडे, म्हणजे लाईन पण नाही का तुमच्या इकडे?
नाही.
लाईन पण नाही.
ना, आमचं आहे ना.
हा,
इथं दोन खंबे आणि पुढच्या गल्लीत आहे, तिच्या पुढच्या गल्लीत खंबे
काहीच नाही.
काहीच नाही तिथे.
म्हणजे तो प्रश्न मिटले पाहिजे, म्हणजे बेसिक प्रश्न अजून झाले नाहीत, मिटले
हो ना, ते आमचे जे छोटे साधारण प्रश्न आहे जे लोकल रोजमर्राची जिंदगीत लागते ना, तोच प्रश्न आमचे मिटवले नाही आता लोकांना. फक्त हे निवडणूक चालू झाली ना, हे आता एक महिन्यापासून लोक येतात, विचारतात.
हो, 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 हो म्हणतात आणि सगळे चालले जातात.
बस, करत कुणीच नाही.
हो. नाही, आम्हाला एक रुपयाची विषय नाही, आम्ही एक रुपया घेत नाही.
हम्म. हम्म. हो, पण आमची कामं तर झाली पाहिजे.
काम झाला पाहिजे.
हम्म.
हो.
काही युवा आपल्यासोबत आहेत, तर त्यांचं मत आपण जाणून घेऊया की नक्की काय काय अडचणी आहेत तुमच्या इथे, सांगा ना.
आम्हाला पाणीची अडचणी आहे.
आणि सध्या ह्या भागात म्हणजे एक लाईटची प्रॉब्लेम आहे.
लाईटचा प्रॉब्लेम, लाईट नाही.
लाईट म्हणजे थ्री फेज लाईट नाही, सिंगल फेज राहते, ते पण लय व्होल्टेज कमी असते.
म्हणजे ते आजीने सांगितलं मागच्या पंचवीस वर्षापासून काही काम झालं नाही असं काही.
हो हो, काहीच काम झालं नाही. म्हणजे काम झालं असं नाही की नाहीच झालं, पण झाला जसं पाहिजे होतं तसं नाही. एक हा, जसं म्हणजे लाईटचा प्रॉब्लेम आत्तापर्यंत जे आम्हाला लाईट पाहिजे होती जशी सिंगल पीस असून पण त्याचा व्होल्टेज नसते, व्होल्टेज राहत नाही.
म्हणजे जे तुम्हाला पाहिजे होतं ते झालं नाही.
आम्हाला एक व्होल्टेजचा लय प्रॉब्लेम आहे. आणि दुसरा प्रॉब्लेम रोडचा आहे. रोड नाली नाही. आता नालीचा घरात हा बेसिक काम झाले नाही, जे पाहिजे होते तेच काम झाले नाही.
म्हणजे तुमचे बेसिक कामच झाले नाही अजून.
आता आमचं जे घराचं पाणी आहे, जे पण यूजचं पाणी आहे, संडाचं पाणी आहे, कुठं सोडणार त्याला? आपल्याला लाईन नाली पाहिजे.
हो
मच्छर होतात, बिमाऱ्या होतात, चिलटड असतात, त्यांना अनेक प्रॉब्लेम आहे.
हो
आणि रोड पाहिजे. हे दोन तीन प्रॉब्लेम असे आहे जे आम्हाला आत्तापर्यंत आत्तापर्यंत झालेच नाही, काहीच नाही झाले. म्हणजे नेमकं इथं काय असं मुरुम पण टाकले नाही, मातीचंच आहे.
मुरुम टाकलं
जे माती होती, जे जमीन होती आमची, तीच जमीन आहे.
हो
आणि जे काय घरासमोर थोडंफार उंची केलेलं, हाईट केलेली आहे, ते स्वतः आम्ही केलेली आहे, स्वतः आम्ही.
तुम्ही स्वतःच केलं ते. मग आता कोणता असा नगराध्यक्ष होईल किंवा तुमचा करून दिला असं वाटतं कोणता होईल?
म्हणजे जास्त आता आमच्या नगराध्यक्ष म्हणल्यावर आता कोण करणार आहे असं काही हे नाही.
हां
समजा आता ज्याची हवा चालू ते काँग्रेसचा, आमच्या इकडं तर काँग्रेस आहे समजा.
हां हां मशाल म्हणजे महा आपली महाविकास आघाडी हम्म.
हो, मशाल म्हणजे हो, मशालला आहे. महाविकास आघाडीला आमचा मत आहे.
आहे. बरं बरं, म्हणजे ते तुमचं ते नक्की काम करतील बाबा हे आले असं तुमचं.
हां हां, नक्की काम करतील. हां, असं आश्वासन त्यांनी पण दिलेलं आहे की आम्ही करू.
बरं. हम्म.
आता पाहू आता कोण करते नेमका.
तुम्हाला काय वाटतं कोण होईल नगराध्यक्ष आणि कामं राहते होतील का तुमची काही राहिलेली आहेत?
माझ्या मते असं आहे की आता काहीतरी चेंज पाहिजे रिसोड शहरातल्या व्यक्तींना. तेच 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 ते नको आहे. आता माझ्या एक दृष्टिकोनातून माझा एक अंदाज आहे, समजा माझा एक अनुभव आहे की माझ्या हे जे येणारा नगराध्यक्ष ते बाळासाहेब देशमुख असे होतील महाविकास आघाडीचे.
बाळासाहेब देशमुख होतील, ते काम करतील का जे राहिलेले?
हो, आणि शंभर शंभर टक्के शंभर टक्के आतापर्यंत कोणत्याही पदावर नसताना त्यांनी आणखी भरपूर बरेच काही कामं केलेले आहेत. सामाजिक काम असो किंवा राजकीय असो किंवा कोणता असो, दुःखासुखात असो, त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. आणि इथून पुढं जर ते पदावर बसतील तर शंभर टक्के माझा माझा एक अनुभव आहे, जनतेचा एक अनुभव आहे, सध्याच्या कंडिशनला हवा त्यांची जी या कारणानं नगराध्यक्ष शंभर टक्के तेच होतील आणि व्हायलाच पाहिजे.
कोणते असे प्रश्न आहे की तुम्हाला वाटते बाबा ते सॉल्व्ह झाले पाहिजे नगराध्यक्ष झाल्यानंतर?
सर्व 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 प्रश्न, दुःखाचा असो, सुखाचा असो, तुमचा दवाखान्याचा असो, तुमचा रोडचा असो, तुमचा पाण्याचा असो, तुमचा नाल्याचा असो, प्रत्येक समस्याचं जर आपण समाधान त्याच्याकडं घेऊन गेलो तर ते समाधान होते, होईल, शंभर टक्के होईल असा एक आत्मविश्वास आहे मला आणि ते शंभर टक्के ते करू शकतात.
होईल.
कारण की शिकलेले आहे, विशेष म्हणजे सर्वात अगोदर गोष्ट म्हणजे शिकलेले, शिकलेल्या व्यक्तीला काही सांगायची आवश्यकता नाही की काय करावं लागते काय नाही. आणि स्वतः ते नगर परिषदमध्ये इंजिनियर राहिलेले आहे, हो
ओके, स्वतः म्हणजे त्यांनी प्रशासनाचं पाहिलेले.
पाहिलेले आहे, तिच्यामुळं ते गोरगरिबाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतील अशी आशा आहे.
काय वाटतं कोण होईल नगराध्यक्ष मला?
आता काय ती ती- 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 तिरंगी लढत आहे साहेब.
हा.
अब उसमें कोण आता ये हम नहीं बोल सकते.
मग आता काय कामं राहिलेली ते होतील का?
कामा राहिलेलं काय काम होणारच काय, कोणी आलं सारखंच आहे.
सारखंच आहे का?
सारखंच आहे, कोणी आलं तर काम होत होतच नाहीत काम.
कामं झालीत नाही का? म्हणजे मागच्या काही
अरे मी मग कामाचं काय काम अर्धे होतात, अर्धे तसे राहतात, अर्धे पैसे खाऊन घेतात.
हो काय, कामच झालं नाही.
हे रोड झालं, नाल्या राहिल्या, ख- खालचा गट्टू राहिला, हे करायचा पत्ता नाही, पैसे बिल निघून गेले.
हम्म. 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 बिल निघून गेले.
निघून गेले बिल.
मग आता कामं होतील का कोणी?
अरे काय का कोणी आलं सारखंच आहे ना.
नाही होणार.
आपलं आपलं घरात भरतात.
बर, मग आता तुम्ही कोणाला मत देणार बाबा मग आता?
कोण?
आता तुम्ही आता मग कोणीच कामं नाही करणार
आता आम्ही का कोणाला देणंच आहे ना, मत तर कोणाला देणंच आहे ना.
ना. हम्म.
मत तर देणार तर कोणाला कोणाला, पण कोणी आलं सारखंच आहे.
हम्म. तुमचं असं मत आहे की बाबा कोणीच आलं तर सारखं करणार नाही असं?
अरे कोणी करत नाही.
हा, बर.
समजे सारखे आहेत.
सारखे आहे सगळे. काय वाटतं कोण होईल नगराध्यक्ष?
या वर्षीचा उमेदवार शिक्षित उमेदवार व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे आणि ते होतीलच. एरवी अ, समाजात की आपला प्रतिनिधी कोणत्या प्रकारचा असला पाहिजे, शिक्षित उमेदवार असला पाहिजे, शिक्षित प्रतिनिधी असला पाहिजे. ही एक संधी यावर्षी आलेली आहे की एक शिक्षित उमेदवाराला एक शिक्षित प्रतिनिधीला निवडून देण्याची, तर ती आम्ही नक्की पूर्ण करणार आणि एक रिसोडला एक सुशिक्षित शिक्षित नगराध्यक्ष देण्याची आमचं स्वप्न आहे, आम्ही ते पूर्ण करणार.
सुशिक्षित नगराध्यक्ष झाला पाहिजे.
सुशिक्षित नगराध्यक्ष झालं पाहिजे, जेणेकरून विकासासाठी रिसोडचा हातभार लागणार.
चालतं. महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत अ, बाळासाहेबजी देशमुख साहेब. तर यांचं आपण manifesto काय आहे आणि कोणते मुद्दे स- सध्या प्रचारात मांडत आहेत आणि अ, जेव्हा ते जनतेसोबत जातात तर कोणते मुद्दे घेऊन ते जात आहेत आपण त्यांना विचारणार आहे. तर दादा सांगा ना कोणते मुद्दे ते आहेत?
मुद्दे असे आहे की मागच्या काळामध्ये जे काही <clears throat> नगर परिषदामध्ये लोकप्रतिनिधी आले वगैरे ज्या काही होत्या, तर तुम्ही आता बघा की रिसोडमध्ये समस्याचं माहेरघर झालं रिसोड शहर. अनेक अनेक प्रकारच्या अनेक समस्या इथे, आरोग्याची समस्या आहे, पार्किंगची समस्या आहे, अं, त्याच्यानंतर मार्केटची समस्या आहे. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तिथं रस्त्यावर बाजार भरलेला आहे. या लोकांना जागा देऊन दुकान बिकानं दिले असते तर आतापर्यंत त्यांची बिचारायची वाहतुकीची किती अडचण आहे. अशी पाणी पुरवठ्याची एक मुख्य समस्या आपल्या गावात आहे की वीस वर्ष जुनी योजना आहे, तिच्यामध्ये वीस वर्ष जुनी योजना असल्या कारणानं काय झालं की वाढती लोकसंख्या तर असतेच, तर त्या लोकसंख्येच्या प्रमाणात आपल्याला वितरण व्यवस्था गावामध्ये करावी लागणार आहे. त्यासाठी पाणी सुद्धा वेगळं लागणार आहे. ही एक महत्त्वाची समस्या आहे. दुसरी, आम्ही प्रचारादरम्यान फिरतो तर त्याच्यामध्ये काय आहे की जे स्लम एरिया आहे त्यांना घरकुलाचा लाभ काही यांनी दहा वर्षात पोहोचवला नाही. सर्वांसाठी घरे योजना दोन हजार चोवीस मध्ये आली आणि आजही म्हणजे हजारो लोक वंचित आहेत शहरातले, त्याच्यापासून त्यांना या योजनेचा काही लाभ दिला गेला नाही. अशा छोट्या मोठ्या समस्या समस्या जर सांगायला बसलो तर त्याच्यासाठी आपला इंटरव्ह्यू म्हणजे हे जे बाईट आहे हे काय पुरणार नाही. अनेक समस्या आहे, घंटागाडीपासून ते अं, म- म्हणजे लोकसेवा केंद्रापर्यंत इतक्या समस्या आहे, तर त्याचं निराकरण करण्याचं
आणि अ, आता समीकरण कसं राहील आणि काय आव्हान आहे तुमच्यासमोर सध्या?
आव्हान तसं माझ्यासमोर काही नाही आहे. रिसोड शहराचा विकास करणं हे एक महत्वाचं आव्हान आहे.
हा.
दुसरं तेच आहे, तेच शहराचा विकास करणे हेच एक महत्वाचं आव्हान.
महत्वाचं आव्हान तेच आहे समजा. आणि समीकरण कसे राहतील बुवा आता काय हे करायचं म्हणलं हा, तुमचं समीकरण कसं?
विजयाचे माझे समीकरण का? माझं समीकरण सुद्धा तेच उत्तर आहे माझं की रिसोडची जनता, त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम हेच माझं विजयाचं समीकरण.
हम्म. हम्म. चल, धन्यवाद. तर आता अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्यासोबत होते. आता बऱ्याचशा आपण अ, जे आपले सामान्य जनता होती त्यांचं आपण मत घेतलं तर बऱ्याचशा वेगवेगळे मतं आले. कोणी म्हटलं की बाबा अ, क्षीरसागरजी निवडून येतील, कोणी म्हणते देशमुख साहेब सुद्धा बऱ्याचशे अ, सांगितलं की देशमुख साहेब जे विकासाचे काही मुद्दे राहिले ते करतील. असे बरेचसे काही मुद्दे आहेत ते आता आपल्या सामान्य जनतांना आपल्यासमोर मांडले. तर आमचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.